पण आपण काही वेगवेगळ्या पद्धतीने पाहिले. आणि ज्ञानदेव शब्दाचे अर्थ आपण पाहत असताना, तू इकडे महाराजांना बसू दे. ज्ञानदेव शब्दांचे अर्थ पाहत असताना ज्ञा म्हणजे काय, न म्हणजे काय, दे म्हणजे काय, व म्हणजे काय, इतक्या सगळ्या शब्दांचा विचार आपण करून आलो. हरिहर पंतांपासून आलेली ही परंपरा ज्ञानेश्वर महाराजांपर्यंत कशा पद्धतीने चालत आली याचा सुद्धा आपण पाठीमागे विचार केला. ज्ञानोबारायांच्या चरित्राचा विचार करताना लौकिक आणि अलौकिक अशा दोन्ही पद्धतीने चरित्राचा विचार करता येतो याचं चिंतन आपण केलं. आळंदीमध्ये असलेलं ज्ञानोबारायांचं चरित्र, पैठणमध्ये असलेलं ज्ञानोबारायांचं चरित्र, नेवासेमध्ये असलेलं ज्ञानोबारायांचं चरित्र, पुणतांब्यापासून ते अगदी आळेफाट्यापर्यंत आलेलं ज्ञानोबारायांचं चरित्र आणि नंतरच्या काळामध्ये पुन्हा आळंदीमध्ये असलेलं ज्ञानोबारायांचं चरित्र, अशा तीन चार पद्धतीने ज्ञानोबारायांच्या चरित्राचा विचार आपण करत होतो. आणि हे करत असताना ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रामध्ये ज्या पद्धतीने चमत्कार झाले हे जितकं आपल्याला माहीत आहे किंवा महत्त्वाचं आहे तितकंच पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकार सद्गुरू बोधराज महाराज की जय, तितकंच ज्ञानोबारायांच्या चरित्राचा अभ्यास करत असताना ज्ञानोबारायांनी त्या प्रत्येक चमत्काराच्या पाठीमागं, कथेच्या पाठीमागं दिलेले जे तत्त्वज्ञान आहे, पुढं सरका, अ शेळके सर पुढं सरका, सरका पुढं सरका, या त्या हां व्यासपीठाला चिटका, काय होत नाही, हां या. हां. ज्ञानोबारायांच्या चरित्रामध्ये <clears throat> चरित्रही महत्त्वाचं आहे आणि ज्ञानोबारायांच्या चरित्राच्या पाठीमागतलं तत्त्वज्ञानसुद्धा महत्त्वाचं आहे असा विचार आपण केला. तत्त्वज्ञानालाही महत्त्व दिलं पाहिजे <clears throat> आणि चरित्रालाही महत्त्व दिलं पाहिजे अशा दृष्टीने ज्ञानोबारायांचं चरित्र आपल्याला पाहता येईल. दादा बसा बसा, द्या द्या जागा द्या. मी म्हणलो होतं, मी म्हटलं होतं काल तिला सुद्धा जागा जागा देऊ नका, पण ती मला आता घेऊन जायला आली आहे म्हणून द्या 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 जागा द्या तिला. असं ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रामध्ये, ज्ञानोबारायांच्या चरित्रामध्ये असलेल्या या कथा जितक्या महत्त्वाच्या आहेत तितकंच ज्ञानोबारायांच्या चरित्रातून त्या कथेच्या पाठीमागतलं असलेलं तत्त्वज्ञानसुद्धा महत्त्वाचं आहे असं आपण ऐकून आलो. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण अशी चिंतन केली <clears throat> की ज्ञानोबाराय आणि निवृत्तीनाथ महाराज या दोघांमध्ये असलेला जो संवाद आहे, कोणता संवाद, की ज्यावेळेस शुद्धीपत्र घेण्याकरता जायचं का न जायचं या दृष्टीने झालेला जो संवाद आहे तो दोन भावांमध्ये कशा पद्धतीचा संवाद असावा हे जणू काही सांगणारं ते चरित्र आहे असं ज्ञानोबारायांच्या त्या चरित्राचा विचार आपण केला होता. नंतर पैठणमध्ये आल्यानंतर ज्ञानोबारायांनी केलेल्या ज्या लीला आहेत, <clears throat> रेड्याच्या मुखातून वेद बोलवलेला असेल, पितरांना जेवायला बोलवलेलं असेल, याच्यातून सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांना सर्व आत्मा आहे किंवा सर्वम खल्विदम ब्रह्म या स्थितीचा किंवा या विचाराचं चिंतन ज्ञानोबारायांना आपल्या चरित्रातून मांडायचं होतं, <clears throat> हे सुद्धा आपण विचार करून आलो. आणि त्याच्यानंतर ज्ञानेश्वर महाराज नेवास्यालाच का जातात, नेवास्यामध्येच भगवद्गीतेवर ही ज्ञानेश्वरी नावाची टीका किंवा भावार्थ दीपिका का केली जाते, नेवासा या शब्दाचा अर्थ काय, गीता या शब्दाचा अर्थ काय, त्याच्यावर भावार्थ दीपिका केली म्हणजे नेमकं काय, याचाही थोडासा विचार आपण विस्ताराने करून आलो. त्याच्यानंतर ज्ञानोबाराय जेव्हा आळंदीत येतात, ताटी लावण्याचे अर्थ विविध आपण बघितले. ज्ञानेश्वर महाराजांना राग आला म्हणून ज्ञानोबारायांनी ताटी लावली, हा झाला सर्वसामान्य चरित्रातून आलेला विचार. परंतु ज्ञानोबारायांनी ताटी लावली, ही ताटी नेमकी कोणती आहे, कोणाकोणाच्या जीवनामध्ये अशी ताटी लागू शकते आणि ती ताटी उघडणं म्हणजे नेमकं काय आहे, ज्ञानोबारायांनी ती एक लीला केली. ज्ञानोबाराय ताटी लावून घेतात, याच्यातून ज्ञानोबाराय आम्हाला सांगतात की आम्ही सुद्धा कधीतरी ताटी लावून घेतली पाहिजे, कारण अशी ताटी लावून घेतल्याशिवाय मुक्ताबाईच्या मुखातून ते अभंग बाहेर पडणार नाहीत. हा ज्ञानोबारायांनी त्याच्या पाठीमागं लिहिलं दिलेलं तत्वज्ञान आहे असा एक विचार केला होता. आणि सामान्यतः मी एक असा विचार केला होता की ज्ञानेश्वर महाराजांनी ही ताटी लावली किंवा ताटी अशा पद्धतीचा अर्थ करताना आतमध्ये कोंडून घेणं, तसं सर्वसामान्य मनुष्यसुद्धा कोंडून घेऊ लागला. ती सामान्य माणसाची ताटी कशाची आहे? अज्ञानाची ताटी आहे. आणि मग त्या अज्ञानाच्या ताटीचे पदर सांगत असताना मान अपमानाची ताटी आहे, प्रतिष्ठेची ताटी आहे, विकारांची ताटी आहे, अशा पद्धतीची तीन गुणांची ताटी आहे. अशा वेगवेगळ्या ताट्या कशा असू शकतात याचा विचार आपण पाठीमागं केला. आणि ती ताटी उघडणं या शब्दाचा अर्थ ज्ञानोदय होणं याचा विचार आपण करून आलो. नंतरच्या काळामध्ये ज्ञानोबारायांनी मांडे भाजण्याची जी लीला केली त्याच्यातून विसोबांना असणारा ब्रह्मज्ञानाचा उपदेश मुक्ताबाईकडून द्यायचा होता, हा त्याच्या पाठीमागटला एक तत्वज्ञानाचा अर्थ आहे असाही आपण पाठीमागं पाहून आलो. नंतरच्या काळामध्ये ज्ञानेश्वर महाराज तीर्थयात्रेला जातात, ते तीर्थयात्रेचा प्रसंग किंवा पंढरपुरामध्ये आले नंतर पांडुरंगाचं केलेलं वर्णन, पंढरीच्या वारीचं केलेलं वर्णन आणि नंतर तीर्थयात्रेचा प्रसंग सांगत असताना नामदेवरायांच्या बरोबरच तीर्थयात्रा का करायची आहे, मुळात तीर्थयात्रा करायचीच का याचाही विचार आपण केला. नामदेव महाराजांच्या बरोबर का करायची, ही तीर्थावळीचे जे अभंग आहेत जवळजवळ अठ्ठावन्न अभंगातला सगळा जरी विचार शब्दशः नाही करता आला तरी गोशवाऱ्यांनी आपण ते पाहिलं. आणि मग ज्ञानोबाराय पांडुरंगाकडे समाधीची मागणी करतात, याचा विचार काल आपला सगळा झालेला आहे. एरवी मी कालच आपल्याला बोललो की तसं आज ज्ञानोबारायांच्या चरित्रातला बराचसा भाग काल आपण समाधी प्रकरणातला बराचसा भाग पाहिला आहे. ते समाधीचं जे प्रकरण आहे ते किती कारुण्यपूर्ण आहे हे आपण काल ऐकलं. ज्ञानोबाराय भगवंताला ज्यावेळेस ही समाधी द्या अशी मागणी करतात तेव्हा भगवंताची झालेली गलबल, ज्यावेळेस आळंदीमध्ये आल्यानंतर प्रत्यक्ष ज्ञानोबारायांच्या समाधीची जागा भगवान शोधत आहेत आणि त्यावेळेस झालेली नामदेवरायांच्या अंतःकरणाची परिस्थिती, नवे नवे भगवंतांनी नारा विठा महादा गोदा यांच्याकडून जागेची केलेली स्वच्छता, त्यांना आणायला लावलेली सामुग्री, नंतर नामदेवरायांच्या अंतःकरणामध्ये झालेला शोक ते भगवंतांनी कशा पद्धतीने निवृत्त केला हेही आपण काल थोडंसं ऐकून आलो. आणि मग सरते शेवटी ज्ञानोबाराय ज्यावेळेस समाधी घेण्याकरता निघतात तेव्हा निवृत्तीनाथ महाराज जे धाय मोकलून रडतायत त्यावेळेस भगवंताचा आणि निवृत्तीनाथांचा झालेला संवाद विस्ताराने काल आपण ऐकलाय. मला फक्त त्याचा गोषवारा आज मांडायचा आहे. आपण विस्ताराने काल ऐकला. ज्यावेळेस निवृत्तीनाथ महाराज रडत होते तेव्हा भगवंतांनी त्यांना धीर दिला आणि भगवंतांनी सांगितलं की निवृत्तीनाथा, तुम्ही ज्ञानी आहात आणि ज्ञानी म्हणून घेणाऱ्यांनी अशा पद्धतीने रडायचं असतं का? अज्ञानाने काय करावं मग, असा जेव्हा प्रश्न विचारला जातो आणि मग शेवटी भगवान सांगतात असा खेद करू नका. निवृत्तीनाथांनी त्याला दिलेली उत्तर काल आपण ऐकलेत. निवृत्तीनाथांनी सांगितलं, देवा तुला बोलणं सोपं आहे रे, परंतु त्या शब्दांचा अनुभव ज्याच्या जीवनामध्ये येतो ना त्याला ते भोगावं लागतं. आणि मग निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांचं केलेलं वर्णन, मी थोडं कालही एक वाक्य बोललो होतो, आजही तेच वाक्य बोलतो. निवृत्तीनाथांनी समाधीच्या प्रसंगामध्ये ज्ञानोबारायांनी ज्ञानोबारायांचं केलेलं जे वर्णन आहे ना ते वर्णन अन्य कोणीही करू शकणार नाही. ज्ञा निवृत्तीनाथांनी सांगावं हे ज्ञानोबा कोण आहेत हे बोलताना निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांनी केलेल्या कार्याचा आलेख सगळा मांडला. अगदी रेड्याच्या मुखातून वेद बोलवल्यापासून अगदी ताटी लावण्यापर्यंत, विसोबाच्या उपदेशापर्यंत सगळा विचार सांगितला. आणि एक वाक्य असं वापरलं, निवृत्तीनाथांनी सांगितलं, देवा आमचे आई वडील ज्यावेळेस आम्हाला सोडून गेले, आमचे आई वडील ज्यावेळेस आम्हाला सोडून गेले तेव्हासुद्धा इतकं दुःख झालं नाही तितकं दुःख आज ज्ञानोबारायांच्या समाधी प्रसंगामध्ये होत आहे. आमचे आई वडील जेव्हा सोडून गेले, विठ्ठलपंतांनी रुक्मिणी मातेनी देहांत प्रायश्चित्त गेला घेतलं त्यावेळेस सुद्धा आम्हाला इतकं दुःख झालं नाही, अतीव दुःख आज मात्र होत आहे. का? कारण विठ्ठलपंतांनी रुक्मिणी मातेच्या नंतर एक पद्धतीचा कुटुंबाचा आधार किंवा तत्वज्ञानाच्या दृष्टीने आधार म्हणजे हे ज्ञानोबाराय आहेत असं धाय मोकलून मुक्ताबाई रडत होती. मुक्ताबाईचं सांत्वन केलं, निवृत्तीनाथांचं सांत्वन केलं, सोपान काकांचं सांत्वन केलं, नामदेवरायांचं सांत्वन केलं. आणि मग शर्ते शेवटी काल आपण बोललो कार्तिक वद्य त्रयोदशीला ज्ञानोबाराय समाधिस्थ होतात. नामा म्हणे आता लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. इथपर्यंत कालच विषय झालेला आहे. आता फक्त त्याच्या पुढचं मला एक दोन पाच मिनिटातला विषय सांगायचा आहे. समाधी प्रकरण काल विस्ताराने सगळं झालंय, जवळजवळ दीड दोन तास मी सांगत होतो.
नामदेवराय वर्णन करतात, नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. आतमध्ये निवृत्तीनाथ महाराज आणि भगवान पांडुरंग परमात्मा ज्ञानोबारायांना समाधीस्थळी जातात आणि ज्यावेळेस आता समाधीस्थळी गेल्यानंतर समाधीस्थ अशा पद्धतीनं ज्ञानोबारायांना बसविलं आणि मग बाहेर येताना काय घडलं, निवृत्तीने बाहेर आणिले गोपाळा, हाती घाती येली शिळा समाधीशी. निवृत्तीनाथ महाराज बाहेर येतात, आपल्या समवेत सगळ्यांना घेऊन येतात आणि पांडुरंगाने निवृत्तीनाथांच्या हाताने ज्ञानोबारायांच्या समाधीची शिळा लावली असं वर्णन केलंय. सोपान मुक्ताई सांडिती शरीरा म्हणती धरा धरा निवृत्तीशी. सोपान काका मुक्ताबाई जमिनीवर पडतायत, निवृत्तीनाथात आता जमिनीवर पडायला लागलेले आहेत. तेवढ्यामध्ये कुणीतरी म्हणायला लागलं निवृत्तीनाथांना धरा, अनेकांची तेथे उद्विग्न मने घाणे समाधीशी. आलेले सगळे वारकरी त्यांच्या प्रत्येकाचं मन हे उद्विग्न झालंय. अशा उद्विग्न स्थितीमध्येच ज्ञानोबारायांच्या समाधीवर नतमस्तक होत आहेत, पुष्प अर्पण करतायत. नामदेवे भावे केली असे पूजा, बापज्ञान राजा पुण्यपुरुषा. नामदेवरायांनी अंतःकरणपूर्वक त्या समाधीची पूजा केली आणि माझा बाप म्हणजेच ज्ञानोबाराय आहेत अशा स्थितीचं वर्णन नामदेवरायांनी केलं. सगळं झालं आणि आता प्रत्येकजण भजन करतोय, परतीच्या प्रवासाला निघायचं आहे, भजन तिथं चालू आहे आणि तेवढ्यामध्ये भगवंताच्या डोळ्यात आत्ता पाणी यायला लागलं. आणि मग देवाच्या डोळ्यामध्ये आलेलं पाणी बघून आत्तापर्यंत भगवान सगळ्याला आधार देत होते. काल आपण ऐकलं, नामदेवराय रडायला लागले तर देवाने आधार द्यावा, निवृत्तीनाथ रडायला लागले तर देवाने आधार द्यावा, सोपान काका मुक्ताबाईंना देवाने आधार द्यावा, येणाऱ्या वारकऱ्याला देवाने आधार द्यावा. पण जेव्हा ज्ञानोबाराय समाधिस्थ होतात तेव्हा मात्र देवच, आता मात्र देवाचा जो संयम आहे तो सुटला आणि भगवान असे धाय मोकलून रडायला लागले. तेव्हा रुक्मिणी मातेने विचारलं, देवा झालं तरी काय, काय झालं? तेव्हा देव बोलायला लागले, देवो म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. भगवान म्हणायला लागले, रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी, या जगामध्ये असा योगी मी दुसरा बघितला नाही, हा एकच योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. धन्य धन्य धरा तिळी, जो याती दृष्टी निहाळी तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाशी. धन्य धन्य धरा तिळी, या मृत्यूलोकामध्ये हीच समाधी अशा पद्धतीची धन्य आहे. जो याती दृष्टी निहाळी ती, या समाधीला फक्त दृष्टीने पाहिलं तरी वैकुंठ लोकाची प्राप्ती आहे. अशा पद्धतीने भगवंताच्या मुखातून शब्द येऊ लागले. जो करील याची यात्रा, नामदेवरायांनी वर्णन केलं देवाच्या मुखात त्या शब्दांचं. भगवान म्हणायला लागले, जो आळंदीची समाधी सोहळ्याची यात्रा करील तो तारील सकळ गोत्रा, त्याच्याकडून सकळ गोत्रांचं तारलं जाईल. सकळ ही कुळे पवित्रता जयाची निदर्शने. आणि मग ऐसे सांगता ऋषिकेशी प्रेम ओसंडले रुक्मिणीशी, म्हणे धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. आणि असं म्हणत भगवान डोळ्यातून अश्रू ढाळत होते आणि रुक्मिणी मातेला सांगत होते, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्ञानोबाराय जिच्या कुशीमध्ये जन्माला आले ना ती आई धन्य आहे, कारण ज्ञानोबारायासारखा महात्मा तिच्या पोटी जन्माला येतोय, त्याच्यामध्ये धन्य माता पिता तयाची या, ती आई धन्य आहे. असं म्हणून भगवंतांनी आपलं अंतःकरण मोकळं केलं. सगळे गोप सगळे वारकरी एकत्रित झाले. सोपान काका, निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताबाई या सगळ्यांना घेऊन भगवान इंद्रायणीचं स्नान करतात, आचमन केलं जातं आणि मग परतीचा प्रवास पंढरपूरकडे निघतो. कार्तिक वद्य त्रयोदशी शके बाराशे अठरा गुरुवार, इंग्रजी दिनांक सांगितले जाते पंचवीस नोव्हेंबर बाराशे नव्याण्णव या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी क्षेत्रामध्ये संजीवन समाधीस्थ होतात. नामदेवराय वर्णन करतात, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही, आता ऐसे कोणी होणे नाही. हे नामदेवरायांनी केलेलं ज्ञानोबारायांचं वर्णन हे खऱ्या अर्थाचं वर्णन आहे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. पाठीमागं काय राहिलं तर त्यांची कीर्ती राहिली. आणि वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी, वैराग्याच्या गोष्टी कानी ऐकल्या, पण आता ऐसे कोणी होणे नाही. नामदेवराय बोलतात आता यांच्यासारखं या जगामध्ये कोणी होणे नाही. हे नामदेवरायांनी ज्ञानोबारायांचं केलेलं वर्णन. सरते शेवटी तुमच्या माझ्या मनामध्ये प्रश्न पडतो की असं अगाध चरित्र ज्या ज्ञानेश्वर महाराजांचं आहे त्या ज्ञानोबारायांच्या बाबतीत आम्ही काय म्हणू शकतो, आम्ही काय बोलू शकतो? त्या ज्ञानोबारायांच्या बाबतीत आम्ही एकच बोलू शकतो, जो रोज आपण प्रवचनाला अभंग घेतोय तेवढाच बोलू शकतो. नाथांची तीच भाषा फक्त बोलू शकतो. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी, मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. आणि सरते शेवटी एकच भाषा वापरावी, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. एकनाथ महाराजांची तीच भाषा आपण सगळेजण उच्चार करूया आणि ज्ञानोबारायांना एवढंच म्हणूया, एका जनार्दनी तुमचा दास, आम्ही तुमचे दास आहोत, त्याची आस पुरवावी. काय आस आहे? तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह आमच्यावर व्हावा, एवढीच प्रार्थना आपण समस्त बार्शीकर ज्ञानोबारायांच्या चरणी करू. भगवंताच्या अधिष्ठानापुढे संत ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र गेली एक महिनाभर तुमच्या सर्वांच्या साक्षीने आणि भगवंताच्या कृपेने आपण या ठिकाणी ही सेवा भगवत चरणी समर्पित केली.
आपण सर्वजण बार्शीकर गेली एकोणीस वर्ष झालं या प्रवचनमालेवर नितांत अशा पद्धतीचं प्रेम करता. आपल्या अंतःकरणातली नितांत अशी श्रद्धा या प्रवचनमालेवर आहे. प्रवचनमालेवर आहे याचं कारण असं आहे की ही प्रवचनमाला भगवंताच्या दारात असलेली प्रवचनमाला आहे आणि त्यामुळे भगवान आमच्याकडून ही सेवा करून घेत आहेत. मी गेली अनेक दिवस झालं आपल्या सर्वांविषयी अंतःकरणातल्या भावना बोलत आलेलो आहे. बार्शीच्या कानाकोपऱ्यातून भाविक वर्ग या प्रवचनमालेकरता अगदी वेळेवर या ठिकाणी उपस्थित असतो. बार्शीच नाही, आजूबाजूची खेडेगावातली मंडळीसुद्धा ज्यांना ज्यांना शक्य आहे, कोणी वाहनाने येत आहे, कोणी एस टीने येत आहे, ज्यांच्या ज्यांच्या सोयीने येता येईल ते ती मंडळी या प्रवचनाकरता आपण एवढ्या दुरून या ठिकाणी उपस्थित असता. या निमित्ताने आपल्याला भगवंताच्या दारातली ही सेवा करायला मिळावी ही आपल्या सर्वांच्या अंतःकरणातली भावना आहे. आपल्या सर्वांच्या चरणी या प्रवचनमालेच्या सांगता समारंभाला नतमस्तक होत असताना सद्गुरुदादांच्या उपस्थितीमध्ये ही प्रवचनमालेची सांगता आज होते आहे. प्रत्येक वर्षीचा जो नियम आहे तो नियम आपण सांभाळतो आहोत. प्रवचनाची सुरुवात श्रावण शुद्ध प्रतिपदेला आणि प्रवचनाची प्रवचनमालेची सांगता ही भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला. हा सद्गुरू दादांनी दिलेला नियम आपण सगळेजण व्यवस्थित पद्धतीने सांभाळत सांभाळत आज जवळजवळ ही एकोणीस वर्ष परिपूर्ण अशा पद्धतीची प्रवचनमाला आपल्या सर्वांच्या साक्षीने होते आहे. आणि आपण सद्गुरू दादांच्या उपस्थितीतच या प्रवचनमालेची सांगता करतो आणि त्या निमे नियमाने एकोणीस वर्ष झालं सद्गुरू दादाही या ठिकाणी उपस्थित आहेत. मी कालच बोललो, गेली एकोणीस वर्ष झालं प्रत्येक श्रोता या प्रवचनमालेचा एक अविभाज्य घटक झालेला आहे. अशा या सगळ्यांमध्ये असे अनेक श्रोते आहेत की ज्यांचा माझा असा व्यक्तिशः परिचय नाही आहे, परंतु कुठंतरी भेटल्यानंतर ते भेटतात, नमस्कार करतात आणि म्हणतात, महाराज आम्ही महिनाभर ऐकतो बरं का, महिनाभर ऐकतो. आणि मग तो जो शब्द असतो तो शब्द कितीतरी अशा पद्धतीचं प्रेम आणि कृपा आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे शब व्यक्तिशः प्रत्येकाची जरी भेट नाही झाली तरी आपण कानाकोपऱ्यात येऊन जिथं मिळेल तिथं जशा पद्धतीने अनेक मा इथं माता भगिनी आहेत, पुरुष मंडळी आहेत ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे, पण मंदिरामध्ये नाही आम्हाला कट्ट्यावरची जागा मिळाली, नाही आम्हाला खुर्ची मिळाली, तर जसं मिळेल तिथं, खरं तर ही मोठी माणसं, श्रीमंत माणसं, ऐहिकता आणि पारलौकिकता या दृष्टीने विचार केला तर अत्यंत संपन्न असलेली ही सगळी मंडळी, परंतु ऐकण्याची जी जिज्ञासा आहे ती जिज्ञासा भगवंताच्या कृपेने आपल्याला इथपर्यंत घेऊन येते. आणि आपण जिथं बस मिळेल तिथं जागेवर कुठल्याही पद्धतीची मान अपमानाचा कुठलाही विचार न करता आपण जे श्रवण करता, मला वाटतं की ही जी आलेली स्थिती आहे हीच खऱ्या अर्थाने भगवत कृपा आहे. वेगळी कृपा भगवंताची आणखीन कोणती असते? तर ही स्थिती आम्हाला जी भगवंतांनी दिली ती स्थिती आमची उत्तरोत्तर वाढत राहावी. प्रत्येकजण या प्रवचनमालेचा अविभाज्य घटक आहे. आज माझ्या परिवारातली घरातली सद्गुरू दादा आणि माझी आई दोघंही या ठिकाणी उपस्थित आहेत. वडील बंधू हरिभक्तीपरायण यशवंत महाराज उपस्थित आहेत, हरिभक्तीपरायण किरण महाराज उपस्थित आहेत, तालुक्यातली अनेक महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या चरणी नतमस्तक होत असताना ही श्रावण मास प्रवचनमाला भगवन देवस्थान आणि सद्गुरू बोधराज भक्त मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी चालते आहे. आणि त्यामुळे या दोन्ही संस्था एक अत्यंत जबाबदारीने या प्रवचनमालेची सगळी सोय किंवा व्यवस्था ही लावत असतात. आणि म्हणून या दोन्ही संस्थांना भगवन देवस्थान, मी कालही बोललो की ज्यांनी हे रोपटं लावलं याला इच्छा कोणाची होती आणि याला खतपाणी कोणी घातलं, तर याच याच्याकरता दोन नावं घेतल्याशिवाय या प्रवचनमालेची सांगता होत नाही. आणि ते म्हणजे हरिभक्तीपरायण वैकुंठवासी विश्वासराव ढगे गुरुजी यांनी हे रोपटं लावलं आणि त्याला खतपाणी घातलं वैकुंठवासी कश्यप यांना. आणि म्हणून या दोघांनी खऱ्या अर्थाने या प्रवचनमालेची मुहूर्तमेढ केली. आणि मग गुरुजींच्या विचाराला सगळं बोधराज भक्त मंडळ बरोबर होतं आणि अण्णांच्या विचाराला सगळं भगवन देवस्थान बरोबर होतं. आणि त्याच्यातून मग नवीन नवीन माणसं या प्रवचनमालीचे अविभाज्य घटक होत चालली. आणि आता त्यांनी लावलेलं हे रोपटं एक अत्यंत एकोणीसावं वर्ष म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाली. आता कशाचा अधिकार आला? प्रौढ, हां असं म्हणायचं आपलं, मतदानाचं नाही, प्रौढ म्हणायचं आपण, आपल्याला काय करायचं आहे बाकीचं. तर आता आपल्याला अधिकार आला, प्रौढत्व आलं असं म्हणायला हरकत नाही, विचाराची प्रगल्भता आली असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून अठरा वर्ष पूर्ण होऊन एकोणीसावं वर्षसुद्धा या प्रवचनमालेने अत्यंत निर्विघ्नपणे या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी नतमस्तक होतो. यामध्ये जी सेवा करणारी मंडळी आहेत, कारण ही जी काही इतकी व्यवस्था लागून गेलेली आहे, म्हटलं तर या प्रवचनमालेची जबाबदारी सगळ्यावरच आणि म्हटलं तर कोणावरच नाही अशातला भाग झाला. कारण जे ते आपापल्या ज्या सेवा आहेत ते करतात, चोपदार मंडळी त्यांची त्यांची सेवा आहे ते करतात, जे काही बाकीच्या व्यवस्था करणारी मंडळी आहेत त्यांची त्यांची सेवा आहे ते करतात. आणि म्हणून या सगळ्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. भगवंताचे कृपाआशीर्वाद या सर्वांच्या पाठीशी राहावेत अशी भावना व्यक्त करतो. व्यक्तिशः प्रत्येकाचा नामोल्लेख करण्यामध्ये वेळ घेत नाही, परंतु आपण सर्वजण या प्रवचनमालेचे एक अविभाज्य घटक आहात म्हणून आपल्या सर्वांना, त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या मार्गातून म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून असेल, ही प्रवचनमाला घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम या पत्रकार मंडळींनी केलं, त्यांनासुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. इथं प्रत्येक सेवा करणारी मंडळी आहेत, म्हणजे मला मला लक्षात येत आहे की दर्शनाची रांग लावणं ही सुद्धा मोठी सेवा आहे. म्हणजे बऱ्याचदा दर्शनाची रांग लावणारी जी आमची मंडळी आहेत ना, ती प्रवचनाला एखाद्या वेळेस गैरहजर असतील पण रांगेला बरोबर हजर असतात.
एखाद्या वेळेस प्रवचन ते म्हणतील नाही ऐकायला मिळालं तरी चालेल, पण आपलं काम काय आहे, रांग लावायचं, त्यामुळे ते रांगेला हजर राहतील. अशी काही आमची सेवा करणारी मंडळी आहेत, त्यांनासुद्धा भगवंताचे आशीर्वाद या ठिकाणी लाभावेत अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यामध्ये अगदी सगळेजण आपण महिनाभर नाहून गेलो आहे असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा देवस्थान आदरणीय बुडूकदादा असतील, सुरोशनाना असतील, मिठू शेठ असतील, मुकुंद शेठ असतील, या सर्वांनाही धन्यवाद देतो. बोधराज भक्त मंडळ तर अगदी अगदी दादांपासून हे मंडळ, दादांनी दिलेले जे संस्कार आहेत ते सांभाळून, म्हणजे एकदा परवा दादा ज्यावेळेस मध्ये आले आणि जगदाळे सरांना विचारलं त्यांनी की तुम्ही कधी असता जयवंतकडे, कधी कधी येता, ते म्हटले काकडा आरतीपासून शेजारतीपर्यंत त्यांच्याबरोबरच असतो म्हटले. मी म्हटलं आता तुम्हालाही चांगले शब्द यायला लागले तुमच्याकडले. ते म्हटले मी पहाटे साडेपाच वाजता जे जयवंत महाराजांच्या जवळ असतो ते रात्री दहा साडेदहापर्यंत त्यांच्याबरोबरच असतो. अगदी सावलीसारखे सर माझ्याबरोबर असतात. आणि या सगळ्या प्रवचनाचा एक म्हणजे हे सगळं चालतं, याचा एक मेन केंद्रबिंदू, काही माणसं अशी असतात की ती पुढं नसतात पण ती सगळी जबाबदारी त्यांच्यावर असते. आणि असा एक केंद्रबिंदू म्हणजे आमचा पप्पू आहे. आणि आपल्याला सगळ्याला माहीत आहे, कारण या त्याला आवडत नाही हे मला चांगलं माहीत आहे, परंतु आपल्याला माहीत असावं, कारण ही सगळं जबाबदारी घेऊन काय लागतं काय ना नाही लागत ह्या सगळ्या काळज्या घेणं ही सोपी गोष्ट नसते. त्यामुळे पप्पू या सगळ्याचा एक महत्त्वाचा घटक आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे त्याला भगवंताची कृपा आहेच, त्याच्या अंतःकरणातली जी सेवा आहे. कारण या ज्यावेळेस दिवसभर तुम्ही असता, एक तासभर तुम्ही असता, दिवसभर सगळे असता, परंतु ज्यावेळेस दुपारच्या वेळेला किंवा निवांत वेळेला कोणी नसतं त्यावेळेस फक्त पप्पू बरोबर असतो. माझी अशी स्थिती आहे, मला माहीत नाही की मी कृष्ण आहे का नाही, मला माहीत नाही, पण तो उद्धव आहे एवढं नक्की आहे, तो उद्धव आहे एवढं नक्की आहे. उद्धवाने जसं कृष्णाची कधीही साथ सोडली नाही, कायम सावलीसारखा उद्धव त्याच्याबरोबर असायचा कृष्णाच्या, तशीच ही पप्पूची स्थिती आहे असं मला वाटतं. आणि म्हणून पुन्हा एकदा मी मी तर अनेकदा असं म्हणेल, आमचं जे ढगी गुरुजींचं घर आहे, कारण एक महिनाभर म्हणजे आता पूर्वी मला सांभाळणं सोपं होतं कारण माझा काही व्याप नव्हता, आता माझा पसारा फार वाढला आहे, त्यामुळे दिवसभर माणसं असतात घरामध्ये. त्यामुळे आमच्या भाभी असतील किंवा पप्पूची मंडळी शुभांगी असेल, त्याची लेकरं असतील, ती इतकी माणसं सारखी असतात. मला तर असं आता लक्षात आलंय, काय गं मी तुला सांगतो, महिनाभर पप्पूला आणि त्याच्या बायकोला भांडणंसुद्धा करता येत नाहीत. महाराज आहेत, भांडणंसुद्धा करता येत नाही. मी तुला का सांगतो ते लक्षात ठेव, याच्याकरता सांगतो, बाकी काय नाही. महिनाभर म्हणजे त्यांना भांडणं करता येत नाही आणि तू माझ्याजवळ नसल्यामुळे मलाही भांडणं करता येत नाहीत. आमचा आनंदाने चाललाय. त्यामुळे हा महिना अगदी असा आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे हे इतकं अगदी अलगद पद्धतीने सहजगत्या इतकं आनंदाने चाललेलं आहे. मी दादा, बुडूक दादा, मी तुम्हाला खरंच सांगेल, म्हणजे स्तुती करतोय अशातला भाग नाही, परंतु महाराष्ट्रभर ही सगळी मंडळी आहेत.
अनेक पद्धतीच्या प्रवचनमाला असतील, आहेतही, परंतु इतक्या पद्धतीने, इतक्या मोठ्या संख्येने आणि एवढी प्रदीर्घ अशा पद्धतीची महिनाभराची असणारी ही प्रवचनमाला आणि इतक्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालणारी प्रवचनमाला, मला असं वाटतं की महाराष्ट्रातली ही एकमेव प्रवचनमाला आहे, एकमेव प्रवचनमाला आहे की ज्या प्रवचनमालेला इतक्या पद्धतीने जन संख्येची सुद्धा उपस्थिती आहे आणि सेवेची उपस्थिती आहे. इथं डिवोशन आहे, इथं अंतःकरणातून आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. माझे बंधू आमचे धामणगावचे महेश भैया बोधले तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या घरातली परिवारातली जवळजवळ सगळी, मी म परवा म्हटलं म्हणजे किरण महाराज असतील, भैया असतील, यशवंत महाराज असतील, ही घरातली सगळी मंडळी एक इथं या ठिकाणी उपस्थित आहेत. मी का आमच्या बोधले परिवारातली नावं घेतो, तशी भावकी फार, पण मी भाग्यवान आहे, मी भाग्यवान आहे हे मला म्हणायचं आहे. कारण मला मात्र ही सगळी जी घरातली भाऊ मंडळी आहेत ही इतकं प्रेम करतात. म्हणजे आजही काही कुठलाही प्रश्न असला, मी परवा बोललो, डॉक्टर साहेब आल्यानंतर बोललो, यशवंत महाराज आल्यानंतर बोललो, ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, परंतु असं असताना सुद्धा एका मोठेपणाचा मान अनेकदा ते देतात. काही प्रश्न आला की ते मला विचारतात. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या संवादाने असतात ना, त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने असतात. आणि या सगळ्याला कारण दादा आणि नैनी आहेत, एवढं नक्की आहे. त्यांनी दिलेले जे संस्कार आहेत हे त्याला कारण आहे आणि म्हणून ते संस्कार फक्त आम्ही चालवत निघालो आहे. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. काल मी सूचना दिली होती, अगदी वेळेमध्ये कार्यक्रम करायचा आहे, सगळं व्यवस्थित वेळेत. जगदाळे सर, मी आपल्याला म्हणल्याप्रमाणे फक्त दहा मिनिट प्रवचन उशिरा सुरू झाल्यामुळे फक्त पाच मिनिट पुढे गेलो आहे. बरोबर आहे, अगदी मी मी माझं वेळेत काम केलं आहे, पुढलं तर वेळेत काम तुम्ही करायचं आहे आता. त्यामुळे अगदी वेळेमध्ये सगळे सत्कार किंवा मनोगत असतील हे अगदी वेळेत सगळ्यांना संपवायचे आहेत, कारण आपण एवढ्या संख्येने इथं आहात. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला दादांचं आशीर्वचन ऐकायचं आहे, त्यामुळे मी फार बोलत नाही. आमच्या पंढरपूरहून जे आमच्याकडे पंढरपुरामध्ये ठाकूरबुवांची मोठी परंपरा आहे, तर लोहगावकर महाराजांची हरिभक्तीपरायण रामकृष्ण महाराज ठाकूरबुवा लोहगावकर एक मोठी परंपरा आहे. पालखी सोहळ्यामध्ये त्यांना खूप मोठा मान आहे. तेही आज या प्रवचनमालेच्या सांगतेला उपस्थित आहेत, त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपण ज्ञानोबारायांचं चरित्र अत्यंत अंतःकरणपूर्वक या ठिकाणी जे श्रवण केलं त्यामुळे आपल्या सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होत असताना मी फक्त एवढंच म्हणेल की आता एवढी एकच मागणी करेल बार्शीला, जी मी प्रत्येक वर्षी मागणी करतोय आणि त्याचं दानही माझ्या पदरांमध्ये पडतं आहे. माझी एकच मागणी असेल की जर आपल्या तरुण मंडळींकडे जर एखादं काही व्यसन असेल तर ते व्यसन सोडणं हेच प्रवचनमालेचं खरं यश आहे. त्यामुळे निर्व्यसनी व्हा आणि अत्यंत प्रगल्भ पद्धतीने ही सेवा करा. पुन्हा एकदा भगवंताच्या चरणी नतमस्तक होतो. एक तासामध्ये बरोबर समारोपीय कार्यक्रम होईल. सर्वांना पसायदान झाल्याशिवाय कुणीही उठायचं नाही, हा आपला नियम आहे. आणि पसायदान झाल्यानंतर प्रसादाची व्यवस्था या ठिकाणी आहे. आदरणीय आमचे रवी अण्णा राऊत, आदर्श उद्योग समूह यांच्यातर्फे प्रसादाची व्यवस्था आहे. तो प्रसाद घेऊनच सर्वांनी जायचं आहे. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.